गणेश भक्तांच्या रक्षणासाठी चोवीस तास सज्ज ओम साई फाउंडेशन नांदुरा. विसर्जनासाठी ओम साई फाउंडेशन टीम सज्ज झाली आहे. श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी घ्यावयाची काळजी. मूर्ती विसर्जन करण्यासाठी जाताना पोहणाऱ्या दहा युवकांची नेमणूक करण्यात यावी. त्यांच्या नावाची मोबाईल नंबरसह यादी तयार करावी. मूर्ती विसर्जनासाठी जाताना चार पाच टॉर्च पूर्णपणे चार्जिंग केलेल्या आणि चालू कंडिशनसह असाव्यात. सुस्थितीत असलेलेच वाहन येण्या जाण्याच्या तयारीने पूर्ण डिझेलसह इंडिकेटर लाईट सेल्फ स्टार्ट असावेत. वाहन पूर्णपणे कार्यान्वित सुसज्ज असावेत. प्रवास दरम्यान उंचावरील वायर बाजूला किंवा वर उचलण्यासाठी कमीत कमी दहा फूट लांब बासा आकोडासह दोन नग सोबत असावेत आदी सूचना ओम साई फाउंडेशनच्या वतीने गणेश भक्तांना देण्यात आल्या. गणेश भक्तांच्या रक्षणासाठी चोवीस तास सज्ज आहोत, असे ओम साई फाउंडेशनचे अध्यक्ष विलास निंबोळकर यांनी सांगितले. Prime Media twenty four साठी गोपाळ ढगे, नांदुरा, बुलढाणा.